नमस्कार, डी एस डी मराठीच्या आजच्या भागात अशा एका अभिनेत्रीबद्दल आपण माहिती घेणार आहोत जी आपल्या सर्वांना माहीत आहे, पण तिच्याबद्दल आपल्याला माहिती नाही. अशी मराठीतील एक सोज्वळ, सुंदर आणि घरंदाज अभिनेत्री Saroj Sukhtankar. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले या भागात रुई नावाचं गाव हे यांचं मूळ गाव होते. रुईमधील न्यू भारत नाट्य क्लबच्या माध्यमातून त्यांनी नाटकांमध्ये अभिनय करायला सुरुवात केली आणि इथूनच त्यांच्या कला जीवनाला प्रारंभ झाला. त्यांना अभिनयाची, नाटकाची प्रचंड आवड होती, त्यामुळे त्यांनी कोल्हापूरमध्ये स्थायिक होण्याचे ठरवले आणि इथून त्यांच्या कर्तृत्वाचा आलेख वाढत गेला. त्यांनी महाराष्ट्रभर नाटकाचे दौरे केले. वेगळं व्हायचंय मला, मुंबईची माणसं, प्रेमा तुझा रंग कसा अशा साठहून अधिक नाटकांमध्ये भूमिका केल्या. त्याकाळी गाजलेल्या नर्तकी या त्यांच्या नाटकाचे तीनशेहून अधिक प्रयोग झाले होते. याच नाटकाच्या माध्यमातून त्यांचा निरागस सोज्वळ चेहरा लोकप्रिय झाला. यामुळे त्यांना मराठी चित्रपटांमध्ये चरित्र अभिनेत्रीच्या भूमिका मिळायला लागल्या. बाई मी भोळी, कुंकवाचा करंडा, ज्योतिबाचा नवस, सून लाडकी या घरची, कौल दे खंडेराया, एकटा जीव सदाशिव, सोयरीक, अष्टविनायक, भिंगरी, सावज, सहकार सम्राट, भुजंग, तोतया आमदार, धूमधडाका, लेक चालली सासरला, कुलस्वामिनी अंबाबाई, इरसाल काटी, दे दनादन अशा नव्वदहून अधिक मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. अलका कुबल यांच्यासमवेत त्यांचा धनगरवाडा हा शेवटचा चित्रपट होता. अमृतवेल आणि तुझ्यात जीव रंगला या मालिकांमध्येही त्यांनी काम केलं. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळातर्फे त्यांना दोन हजार सहा साली चित्रकर्मी पुरस्कार दिला गेला, तर दोन हजार पंधरामध्ये भालकर्स कला अकादमीने त्यांना चित्रसेवा पुरस्काराने सन्मानित केले होते. अशी ही एक महान अभिनेत्री होती. त्यांचे लग्न झालं नव्हतं, पण यांचा शेवट अत्यंत दुःखात गेला. या दुःखाला एकटेपणाचा शाप होता. शेवटी शेवटी तर त्यांना काम मिळत नव्हते, त्यामुळे त्या निराशेच्या गर्तेत गेल्या होत्या. आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी या ज्येष्ठ अभिनेत्रीचे सरोज धोंडीराम सुखटणकर यांचे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. त्यांच्या मूळ गावी रुई येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि ही पडद्यावरची अभिनेत्री काळाच्या पडद्याआड गेली. डी एस डी मराठीच्या वतीने या महान अभिनेत्रीला विनम्र अभिवादन. आज आपण Saroj Sukhtankar यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेतली. यांच्याबद्दल आपल्याकडे अधिक काही माहिती असेल तर जरूर कमेंट करा. पुन्हा भेटू पुढील भागात एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.